हाय मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? आपल्या Seema Zende Vlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडके मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे ना छान असं पार्सल मागवलं होतं. फ्रीजला डेकोरेट करायला जे मॅग्नेट असतात ना, ते मला हवे होते. तर मला आहे ना फ्रीजला असं डेकोरेट करायची खूप पहिल्यापासून असं हौस आहे की त्याला छान छान असं लावायचं, फुल गच्च भरायचं फ्रीजवरचं जे डोअर आहे ते. आणि फायनली आज मी ते ऑर्डर केलेले आहे, तुम्हाला दाखवते ओपन करून काय काय आलेलं आहे. 2 बॉक्स आहेत ॲक्च्युली, 2-3 असे कॉम्बो असतात ना, कॉम्बोमधले मागवलेले आहेत. तर बघूयात कसे आहेत, चांगले आहेत का, दाखवते मी तुम्हाला.
अशा छोट्या छोट्या ज्या डेकोरेटिव्ह वस्तू असतात ना, त्याची मला खूप हौस आहे. माझं जे शोकेस आहे ना, त्याच्यामध्ये पण भरपूर साऱ्या गोष्टी मी अशा ऑर्डर केल्या होत्या नवनवीन आणि त्या मी तिथे ठेवल्या होत्या. आणि हे ऑर्डर करताना पण आहे ना माझ्या मनामध्ये धाकधुकी होती, कारण मला माहिती होतं ज्यांच्या घरात लहान मुलं आहे ना त्यांच्या घरात काही धड वस्तू राहत नाही आणि अशा ज्या वस्तू आहेत ना अट्रॅक्टिव्ह, त्या तर लहान मुलं नक्की खेळायला घेतात. आणि मला माहिती होतं सानवी आमची नक्की हे खेळायला घेणार, अगस्त्यसुद्धा इकडं हात लावणार येता जाता. आणि ते तसंच झालं. इथं बघू शकता तुम्ही, मी किती व्यवस्थित ॲडजस्ट करून लावत आहे डोक्याने की इकडं आपण हे लावू, तिकडं आपण ते लावू. पण थोड्या वेळाने ना एक अर्धाच तास हे अशा पद्धतीने राहिलं आणि अर्ध्या तासानंतर सानवीनी आणि अगस्त्यने ना पूर्ण इकडं तिकडं करून टाकलं. हे फ्रीजला आहे ते अजून पण लावलेलं, पण ते ज्या अरेंजमेंटनी मी लावलं होतं ना ते काही तसं तिथं राहिलं नाही. कारण शोकेसमध्ये सुद्धा आहे ना माझं जेवढं पण आत्ता काही सामान मी डेकोरेशनचं जे लावलं होतं ना पहिलं, ते सुद्धा पूर्ण इकडं तिकडं झालेलं आहे. तिथे रोज अगस्त्य उभा राहतो आणि रोज तिथे खेळत असतो ते डेकोरेशनचं सामान. आणि सानवीने ना तर याचा आल्या आल्याच श्री गणेशा केला. ती जी ऑरेंज कलरची आईस्क्रीम दिसतीये ना ती खेळत होती आणि तिला मी सांगितलं होतं हात लावायचं नाही, पण तरी पण आहे ना मी आत अगस्त्यला झोपवायला गेले आणि तिने ना ती घेतली आणि तिच्या हातातून ती पडली आणि त्याची दांडी तुटली आणि खूप घाबरली ती. पण नंतर मीच चिकटून टाकली तिला आणि तेव्हा जाऊन तिला जरा बरं वाटलं. म्हणजे असं आहे की आपण जरी काही छान छान अशा ऑर्डर केले ना तरी मुलं ना आपली काही नीट ठेवत नाही. तर असं मी आहे ना इतक्या दिवसात ना पाणीपुरी केली, तुम्हाला सांगते. सानवीला आहे ना खायची होती आणि ती मला सहज म्हणली परवा, मम्मा तू घरी पाणीपुरी करशील का? तर मी म्हटलं ठीक आहे चला जाऊ दे, लेकरांनी आता हट्ट धरला, कितीतरी दिवसात ती म्हणते की पाणीपुरी कर. म्हटलं ठीक आहे चला करूयात. कारण जर तुम्ही माझा पाणीपुरीचा जो डिटेल व्हिडिओ आहे तो जर बघितला असेल रेसिपीचा, तर तो मी प्रेग्नंट असताना मी तेव्हा घरी पाणीपुरी केली होती. त्याच्यानंतर पूर्ण आता 2 वर्ष होतील मी पाणीपुरी केलीच नव्हती घरी.
म्हटलं चला आता सानवीला खायची आहे. आणि बाहेर जर गेलो आपण पाणीपुरी खायला तर तुम्हाला माहिती 30 रुपयाला एवढी एवढीशा 5 पाणीपुरी मिळतात आणि काही मन पण भरत नाही आणि पोट पण भरत नाही. त्यापेक्षा घरी केलं ना मनसोक्त खाता येतात. आणि जर आपण व्यवस्थित ते लाल आणि तिखट चटणी जर छान अशी केली ना, खूप छान, म्हणजे अगदी विकतच्यापेक्षा पण सुंदर. आणि मेन म्हणजे हायजीन, आपण घरातलं व्यवस्थित शुद्ध पाणी वापरतो, बाहेर कसलं पाणी वापरतात कसलं नाही. मला तर म्हणजे नकोच वाटतं तिथं अनोळखी ठिकाणी आहे ना पाणीपुरी खायला. मी शक्यतो सानवीला अनोळखी ठिकाणी पाणीपुरी खाऊनच देत नाही. तर इथे मी घरी पाणीपुरी केली बऱ्याच दिवसानंतर. आपल्या सगळ्या मैत्रिणींचं असंच आहे ना की आपल्या मुलांच्या हट्टासाठी आपण काही ना काहीतरी नवनवीन रेसिपी बनवत असतो आणि त्यांनी खाल्लं ना तर आपल्याला खूप छान वाटतं. तसंच माझं पण आहे, सानवीने एखादी हट्ट केले नाही की मम्मा हे असं बनवतो, मी लगेच बनवत असते. याची जर डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचं असेल ना तर आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. मी त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की पाणीपुरी घरी कशी बनवायची ते.
आज मस्त आम्ही पाणीपुरी केली आहे, या पाणीपुरी खायला. सानवीची खास फरमाईश होती आज.
Honey, look what I got for our son. You got him a phone? Just wait, let me get out my camera. But I got.
Sari बघू शकता किती छान आहे, असा पदर आहे आणि कलर आणि हे झुमके खूप छान मॅच झाले याच्यावर, बघू शकता तुम्ही. आणि वर्क पण खूप छान आहे साडीवर. मला तर खूप छान वाटली, तुम्हाला कशी वाटली? हाय, आम्हाला घरनं शूटिंग करायचं होतं पण खूप लेट झाला होता. अगस्त्य बघा आमचा कसं कोट बीट घालून.
माझा डार्क ड्रेस दिसतच
हा दिसत नाही. तर आम्ही आता चाललोय birthday ला, 7 वाजले, खूप लेट झालेलं आहे.
आता आपण तिथं पाहिजे होतं ना.
नाही 8ला आहे birthday, पण आपल्याला जाईपर्यंत लेट होईल ना.
आता सध्या आहे ना कुठल्याही ठिकाणी फिरायला जायचं असू दे किंवा एखाद्या फंक्शनला जायचं असू दे, मला आहे ना 2 तास अगोदर आवरायला सुरुवात करायला लागते. कारण आहे ना अगस्त्यचं आवरायचं, सानवीचं आवरायचं, त्यांचे कपडे घालणं, त्यांचं सगळं आवरून देणं, खाणं पिणं आणि ते सगळं झाल्यानंतर मग माझं आवरायला घ्यायचं. याच्यामध्ये ना मला 2 तास आरामात लागतात. 4 ते 5 वाजता मी आवरायला सुरुवात केली होती आणि 7 वाजेपर्यंत पण माझं काही आवरून झालं नव्हतं. कसं तरी गडबडीत आम्ही 7:15 वाजता घरातनं निघालो. ॲक्च्युली जर अगस्त्य तिथे राहत असताना आणि छान राहिला असताना तर मी ॲटलिस्ट सकाळी सकाळी लवकर तरी गेले असते तिथे थोडंफार मदत करू लागायला. पण संदेशला पण भावाला पण माहिती होतं की बाळामुळं मला काय आहे ना करता येणार नाही, लवकर जाता येणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी मला पहिलंच सांगून ठेवलं होतं की तू काही गडबड करू नको यायची. त्यांनी कार्यक्रम भरपूर उशिरा ठेवला होता, 8 वाजता वाढदिवस ठेवला होता आणि अगस्त्यचं झोप आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या त्याच्यामुळे. आणि रात्री पण ना कार्यक्रम संपायला बराच उशीर होणार होता, त्याच्यामुळे त्याला ना व्यवस्थित झोपून वगैरे आवरून मग आम्ही निघालो.
ही बघ गाडी आहे, गाडी आहे बघ, गाडी आहे कोकोमेलनची, कोकोमेलनची बघ काय.
वाव, नाईस, किती छान दिसतात. बघू. ए अगस्त्या, ए ए थांबा ना दोघी जणी पटकन. अगस्त्य, गॉगल घाल, गॉगल घाल अगस्त्या. अरे नीट जवळ थांबा शेजारी. अगस्त्य, गॉगल घाल बाळा. तू इथे थांबा, इथे थांब ना तू.
आणि आम्ही असं ठरवलं होतं की गाडीतून जाता जाताच जे आम्ही गिफ्ट घेतलं होतं बाळांसाठी ना ते कलेक्ट करायचं. पण झालं असं की गाडीमध्ये ना जागाच राहिली नाही. आम्ही सगळेजण जे बसलो होतो ना आमच्या पायाजवळ की थोडीशी पुढच्या साईडला आहे ना बिलकुल जागा नव्हती. ॲक्च्युली मी आहे ना ह्या मुलांसाठी मोठी अशी सायकल घेतलेली आहे पॅरेंट कंट्रोलवाली आणि त्याच्याचबरोबर कपडे वगैरे ते तर सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी घेतल्याच. पण ही जी पॅरेंट कंट्रोलवाली गाडी आहे ना ती तिथं बसणारच नव्हती. तर त्याच्यामुळे म्हटलं की ठीक आहे, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण नंतर घरी नेऊन त्यांना देता येईल, कारण आपल्या काही घरातलेच आहे तर ते समजून घेतात तेवढं. आणि सोन्याची वस्तू का नाही दिली, कारण सोन्याची वस्तू मी पहिली त्याच्या 12वीला दिलेली आहे ऑलरेडी. त्यांना कान टोचायच्या वेळेला मी त्यांना कानातलं वगैरे दिलं होतं. तर त्याच्यामुळे म्हटलं की आणि आता भाऊ वगैरे पण म्हणाले की आता तू सोन्याचं काही देत नको बसू, तू आपलं जे काही तुला आवडेल आणि मुलांना जे युजफुल होईल ना अशी काहीतरी गोष्ट दे. तर म्हटलं ठीक आहे. मग बराच आम्ही सगळ्यांनी विचार करून मग ती मी जी पॅरेंट कंट्रोलवाली जी सायकल आहे ना ती मी यांच्यासाठी सिलेक्ट केलेली आहे आणि 2-3 दिवसामध्ये मी त्यांना देणार आहे. इथे बघू शकता तुम्ही छान असे मुलं आमची छान तयार झालेली आहे, टुट्टू बाळा आमचे, आणि मस्तपैकी फोटो सेशन त्यांचं चालू आहे. आणि आम्हाला एवढं टेन्शन होतं सगळ्यांना, आम्ही नेहमी तेच म्हणायचो की काय करतील, व्यवस्थित राहतील की नाही आणि कसं सगळं मॅनेज होईल. पण काही नाही, थोडीशी जरा किरकिर केली त्यांनी, पण अगदी असे एकदम रडारडी आणि गोंधळ घातला नाही. खूप छान राहिले फोटो सेशन वगैरे पण सगळ्यांचे शेवटपर्यंत त्यांनी सगळ्या पाहुण्यांबरोबर फोटो वगैरे काढले आणि खूप मस्त झाला प्रोग्राम भावाने खूप छान अरेंजमेंट केली होती. आणि हा जो हॉल आहे ना हे त्यांच्या घरापासून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर वॉकिंग डिस्टन्सवर आहे. आणि वाढदिवसाला ना खूप सारे पाहुणे आले होते आमच्या, अगदी दूरदूरचे पाहुणे आले होते. त्याचप्रमाणे स्नेहाच्या माहेरकडचे सुद्धा सगळे लोक आले होते आणि जवळजवळ 301 लोक ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला माझ्या बऱ्याचशा पाहुण्यांची, नातेवाईकांची ओळख करून देणार आहे. तर इथे तुम्ही जे बघत आहे ते माझा भाऊ संदेश, त्याची बायको स्नेहा आणि त्यांची मुलगी अद्विका आणि जे दोन्ही आमचे टुटू बाळा आहेत अद्वैत आणि ऋग्वेद, अशी ही छान अशी 5 जणांची फॅमिली आहे. आणि इथे आमचे मम्मी पप्पा आहेत. तर ही सगळी यांची मस्त अशी आता 7 जणांची फॅमिली झालेली आहे. आम्ही सातपुते <laughs> आणि अशा प्रकारे छान असं गोंडस आमचं कुटुंब आहे माहेरकडचं माझ्या. ॲक्च्युली ना मला सगळ्यांना आमचे जेवढे नातेवाईक आहेत ना आणि जेवढे कोणी ओळखीचे आहेत त्यांना सगळ्यांना मला आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये घ्यायचं होतं. पण आहे ना काय झालं, अगस्त्य एवढी पळापळ करत होता आणि मला इथे वाढदिवसाकडे पण लक्ष द्यायचं होतं. तर त्याच्यामुळे ना त्या कार्यक्रमाकडे मी लक्ष देऊ का असं अगस्त्यकडे लक्ष देऊ का शूटिंग काढू, ह्या सगळ्या गोंधळामध्ये आहे ना मला बऱ्याच माझ्या पाहुण्यांना आहे ना व्हिडिओमध्ये घेता नाही आलं.
बघ टुटू बाला, बघ टुटू बाला कशी बसले. अरे बापरे, काय नाही काय नाही काय नाही काय नाही, फटाके फटाके फटाके.
त्याला देऊन येते पप्पांकडं. हे मला पाडताला
माग बघ आधी होय ताई.
पडले तर तुला घेऊन अशी थोडं माग. ए कॅन्डल नाही लावली. अरे सरका ना, शूटिंग काढू द्या.
अरे माग ते उडते फार फार. थोडं आवडतं रे फटाक्याला. अरे भाऊ खूप वाजते जोरात.
ए काडची पिटी नव्हती का ते पेटवायला?
खरंच दोन दोन मुलांना आणि ते पण जुळ्या मुलांना सांभाळून सगळं बघायचं आणि अशा कार्यक्रमामध्ये ना खूप गडबड होते, पण तरी पण आहे ना खूप छान मॅनेज केलं माझ्या घरच्यांनी. आणि इथे आता फ्रेममध्ये ज्या दिसत आहेत तुम्हाला त्या माझ्या सगळ्या वहिन्या आहेत, बहिणी आहेत. यांना तुम्ही अगस्त्यच्या ज्या काय birthdayच्या कार्यक्रमाचा जो व्हिडिओ आहे ना त्यामध्ये पण तुम्ही सगळ्यांना बघितलं असेल. आणि अशा प्रकारे माझ्या सगळ्या वहिनी बहिणी सगळ्या जमा होतात. प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही असतोच असतो हजर. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी मी साडी नेसली आहे ना ही माझ्या भावाने मला घेतलेली आहे. डिझायनर वेअर साडी आहे, मूळचंदमधून मी माझ्या चॉईसनी घेतलेली आहे. 2000 रुपये अशी प्राईस आहे त्याची. आणि अगस्त्य आणि सानवीचे सुद्धा कपडे माझ्या भावाने स्पॉन्सर केलेले आहेत. तर त्यांनी आहे ना म्हणजे स्वतःच्या मुलांना, सगळ्या पोरा बायकांना, आईवडिलांना तर घेतलेच घेतले कपडे, पण आम्हाला पण त्यांनी कपडे घ्यायला काही कमी केलेलं नाही आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना जेवढे पाहुणे मला भेटत होते ना स्पेशली मला सगळे सांगत होते की आम्ही तुमचे जे व्हिडिओ आहेत ना यूट्यूबचे ते बघत असतो आणि आम्ही तर बघतोच बघतो, पण आमची लहान मुलंसुद्धा आहे ना खूप आवडीने बघतात. आणि मला ते ऐकून आहे ना इतकं छान वाटलं ना की आपले जे व्हिडिओ आहेत ना हे मोठ्यांना तर आवडतातच आवडतात, पण लहान मुलांनासुद्धा खूप आवडतात. आणि मला एक आहे ना सांगायला तुम्हाला आनंद होईल, मी मागच्या वेळेला पण तुम्हाला सांगितलं होतं की आपले व्हिडिओ आहेत ना 30% पुरुष लोक व्हिडिओ बघतात. कारण आम्हाला जे ॲनालिटिक्सचा रिपोर्ट येतो यूट्यूबचा त्याच्यामध्ये ना क्लिअरली दिसतं की किती टक्के महिला बघतात आणि किती टक्के पुरुष बघतात. तर त्याच्यामध्ये ना 30% पुरुषांचं प्रमाण आहे. तर आपले व्हिडिओ ना सगळ्या स्तरातील लोकांना आवडतात, लहानांना, मोठ्यांना आणि पुरुषांना देखील, महिलांनाच नाही तर पुरुषांना देखील खूप आवडतात. तर हे ऐकून मला खूप छान वाटलं. जे मी म्हणत असते ना सगळ्यांना की माझे मित्रमैत्रिणी, माझे मित्रमैत्रिणी, हे खरंच खरं आहे की आपले व्हिडिओ मित्रांना पण आवडतात, मैत्रिणींना पण आवडतात आणि आपल्या छोट्या दोस्तांना पण आवडतात. तर त्याच्याबद्दल आहे ना तुमचे खूप खूप मनापासून thank you.
तर आता चला, इथे बघू शकता तुम्ही जेवणाला काय काय मेनू आहे. तर सानवीला मी ताट करून घेत होते ना, तेव्हा गडबडीत मी हे पटकन फोटोशूट केलेलं आहे. तर मेनू तुम्ही बघू शकता, मस्तपैकी चायनीज आहे, नूडल्स आणि मंचुरियन आहे. स्वीटमध्ये एक बर्फी होती आणि मूगडाळ शिरा होता. त्याच्यानंतर पालक पुऱ्या होत्या, चपाती होती, तवा भाजी होती, पनीरची ग्रेव्ही भाजी होती, डाळ राईस होता आणि खूप अजून छान छान प्रकार होते. सामोसा वगैरे होता, मिनी सामोसा. तर असं ना सुंदर जेवण होतं. आणि आमचे जे आचार्य असतात ना आमच्या कार्यक्रमाला, ते नेहमी ना खूप चांगले आचार्य आम्ही ठेवतो. कारण असं असतं ना की कार्यक्रम आपल्या घरातले जे असतात ना, ते मेन म्हणजे पाहुणे कशासाठी येतात, ती काही छान असं जेवण मिळालं त्यांना की ते पण खुश होतात आणि आपलं कार्यक्रमाचं ना नाव काढतात. नाहीतर कधी पण आहे ना आपण बघा, आपण जर एखाद्या कार्यक्रमाला गेलो आणि जर तिथलं जेवण चांगलं नसेल तर आपण घरी येऊन काय म्हणतो, काय धड जेवण होतं बाबा, उगीच गेलो असं झालं आणि काय जेवण होतं, असं असं प्रत्येकजणच बोलतोच नाही म्हटलं तरी. त्याच्यामुळे आम्ही ना एन्श्युअर करतो की कार्यक्रमात एखादी गोष्ट कमी राहिली तरी चालेल, पण जेवण मात्र आपल्या पाहुण्यांना आहे ना चांगल्या क्वालिटीचं आणि चांगल्या चवीचं गेलं पाहिजे. उगीचच आहे ना स्वस्तात मिळतंय म्हणून काही आपल्या हलक्या क्वालिटीचं जेवण आपण पाहुण्यांना द्यायचं असं आम्ही कधीच शक्यतो करत नाही. चांगल्यात चांगला आचारी जो आम्ही आहे ना तो आम्ही प्रत्येक आमच्या कार्यक्रमाला ठेवत असतो, जेणेकरून पाहुण्यांनी आहे ना आपलं नाव काढलं पाहिजे. आणि अगस्त्य तर आहे ना नंतर नंतर एवढा रमला, तुम्हाला काय सांगू, खूप खूप खेळला तो, पळला. आणि मला असं नंतर नंतर वाटायला लागलं हा इतका पळतो, एवढा दमलाय ना की ह्याच्या ना झोपताना खूप पाय दुखणार आहेत. कारण नेहमी रोज कसं घरातल्या घरात खेळतो, जास्तीत जास्त कसं दारात वगैरे तो खेळत असतो मुलांमध्ये, पण इथे आहे ना हॉलमध्ये, पूर्ण हॉलमध्ये तो पळत होता. पण आहे ना त्यांनी खूप म्हणजे खूप एन्जॉय केला हा birthday, रडला नाही, काय नाही काय नाही, खूप मस्त राहिला तो.
ए तुम्ही काय करताय? नका तसं करत बसू. अगस्त्य अगस्त्य लागेल बाळा. थांब, पळू नको, पळू नको बाबू, बाबू पळू नको. पाणी आहे, पाणी खाली छिची पाणी आहे. जेवल्या जेवल्या? हळू पडशील पडशील पडशील. या आमच्या मोठ्या वहिनी आहेत, या आमच्या छोट्या वहिनी आहेत, या मधल्या वहिनी आहेत आणि ती कोण आहे? भाची माझी. घड्याळ बघू शकता, 11:30 वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही आलेलो आहे birthday आणि आता चेंज वगैरे करायचे. अगस्त्य आमचा किती छान दिसत होता आज, है ना बाबू? छान छान दिसत होता ना कोटमध्ये. बाय करा सगळ्यांना, बाय करा, बाय करा, Bye bye. आणि सानवी तिथेच राहिलेली आहे आजीकडे. आणि पसारा बघू शकता, सगळं तसाच पसारा टाकून गेले होते मी. आणि जे मेकअप केला आवरलं, इतकं गडबडीत आवरलं, ते सुद्धा सगळा पसारा असाच टाकून गेले होते. आता आवरायचंय, 11:30 वाजले. बाळाला पहिलं झोपवते आणि मग हा सगळा पसारा आवरते. तर माझी साडी आणि आजचा लुक कसा वाटला तुम्हाला, मला नक्की कमेंट करून कळवा. फोटो शेअर करेल डिटेलमध्ये तुमच्याबरोबर. तर चला, सगळ्यांना गुड नाईट. आणि खूप छान झालेला आहे आज आमच्या टुट्टू बाळांचा वाढदिवस. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चला तुम्ही भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.